नमस्कार, मी Sanjay Sonawani. आपणा सर्वांना माहीतच आहे की मराठी भाषा ही अति प्राचीन भाषा आहे. ही प्राचीन काळी मरहट्टी पाय या नावाने ओळखली जात होती. ही मरहट्टी भाषा ही आज मराठी म्हणून ओळखली जाते आणि या भाषेत एवढ्या विपुल प्रमाणात साहित्य लिहिलं गेलेलं आहे प्राचीन काळापासून की ज्याचा आज आपण नीट अंदाजसुद्धा लावू शकत नाही. याचं कारण असं आहे की संस्कृतनिष्ठ लोकांमुळे मराठी भाषेचे जे ओरिजिनल मूळ साहित्य आहे ते मराठी माणसांसमोर आलंच नाही. पहिली गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे की कोणतीही भाषा निर्माण होते ती त्या भूमीची भाषा असते, त्या भूगोल, त्याचं पर्यावरण आणि जी भूमी ज्या पद्धतीने बनली आहे. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र हा ज्वालामुखीच्या उद्रेकातनं निर्माण सह्याद्री झाला, एक बेसॉल्टची एक ढाल पसरलेली आहे आणि ती उतरत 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 चंद्रपूरपर्यंत जाते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. महाराष्ट्राची भूरचनाच वैशिष्ट्यपूर्ण असल्यामुळे इथली भाषा, इथली संस्कृती ही वैशिष्ट्यपूर्ण असणार, यात काही शंका नाही. परंतु मराठी भाषेचा ज्यावेळेस इतिहास दिला जातो त्यावेळेस काही गोष्टी जाणीवपूर्वक टाळल्या जातात, जाणीवपूर्वक तो इतिहास टाळला जातो आणि ते महात्म्य किंवा ते महत्त्व त्या योगदानाचं काय होतं हे लोकांसमोर गेलंच नसल्यामुळे लोकांनाही त्याच्याबद्दल सहसा ज्ञान नसतं. मध्यंतरी 2014 किंवा 15 साली ज्यावेळेस घुमानला संजय नहार यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेतलं होतं, त्यावेळेस उद्दामपणे असा प्रश्न विचार केला गेला की जैनांचा मराठी भाषेशी संबंधच काय? बरं, ही गोष्ट संजय नहारांसारख्या समाजासाठी, एकतेसाठी, काश्मीर असेल, पंजाब असेल, उत्तर पूर्व असेल, या सीमेवरच्या प्रांतांसाठी सरहद नावाची संस्था चालवून ज्या माणसाने जीवावरचे धोके पत्करले त्यांच्याबद्दल असा प्रश्न उद्दामपणे उपस्थित केला जाणं की जैनांचा मराठी भाषेशी संबंध काय? बरं, हा प्रश्न फक्त संजय नहारांबद्दल नाही विचारला गेला होता. ज्यावेळेस शंकर सारडा ज्यावेळेस मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून उभे होते त्यावेळेस या मंडळीने प्रचार काय केला, एका मारवाड्याला मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष बनवायचं. अहो, शंकर सारडांनी 5,500 पेक्षा मराठी पुस्तकांची परीक्षणं दिली. अगदी जी. ए. कुलकर्णी सारख्या लेखकालाही पुढे जे आणलं, जे जी. ए. कुलकर्णी लोकांना माहीत झाले ते शंकर साडांमुळे. असे असंख्य ज्ञात अज्ञात जे छोटे मोठे, कारण त्यांनी ते 5,500 परीक्षण देताना हा विचारच केला नाही की कोणता लेखक छोटा कोणता मोठा. आणि 5,500 परीक्षण लिहिणारा जगातला एकमेव समीक्षक, ज्याने अनेक लेखकांना हात दिला, प्रकाशकांकडे नेलं, त्यांच्या साहित्यावर संस्कार केले, त्या माणसाला साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून उभे राहिले. तर काय म्हणावं, एका मारवाड्याला मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्ष करायचं काय? किती कुपमंडूक होतो आपण, किती क्षुद्र मनोवृत्तीची ही मनोरचना आहे. यांच्याकडून मराठीचं स्वतःचं कल्याण करू शकत नाही, पण जे करतात, ज्यासाठी अहोरात्र राबतात, त्यांच्याकडे मात्र दुर्लक्ष केलं जातं. हे मराठी भाषेला मिळालेला दुर्दैवी शाप आहे. फार कशाला, मराठीला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळावा यासाठी जो राज्य सरकारने अहवाल बनवला, त्या अहवालात सुद्धा लक्षात घ्या, त्या अहवालात सुद्धा जे एक महत्त्वाचं योगदान 2200 वर्षापासून आहे ते पूर्ण वगळण्यात आलं आणि रिपोर्ट सबमिट केला. अजूनही मराठीला अभिजात दर्जा मिळालेला नाही. याचं कारण असं असेल का की जे योगदान आहे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण, इतकं महत्त्वपूर्ण की तुम्ही आता ऐकल्यानंतर थक्क व्हाल. मी हे जैनांचे मराठी भाषेतील योगदान हे पुस्तक का लिहिलं? कारण माझ्या लक्षात आलं, भाषांचा मी अभ्यासक आहे, भाषांवर प्राकृत पाली भाषांचा इतिहास असेल, भाषेचं मूळ असेल, ओरिजिन ऑफ लँग्वेज असेल, ही पुस्तकं लिहिताना सर्व भाषांचा अभ्यास करणं मला क्रमप्राप्त होतं आणि तो मी केला. त्यात काय लक्षात आलं की जैनांनी मराठी भूमीतल्या लोकांप्रमाणेच मराठी भाषेला साहित्य रूपाने प्रचंड मोठं योगदान दिलं आहे. गाथा सप्तशती उर्फ गहा सतसई हा ग्रंथ, काव्यग्रंथ सगळ्यांनाच माहिती आहे. हा हाल सातवाहन या सातवाहन सम्राटाने तो संपादित केला. त्या गाथा सतसईमध्ये, गहा सतसईमध्ये सर्वात जास्त गाथा किंवा कविता आहेत ते म्हणजे पादलिप्ताचार्य. ते पादलिप्ताचार्य कोण होते? ते जैन होते. बरं, गाथा सप्तशतीच्याही आधी पाले असेल, लोहगड असेल, येथे शिलालेख आहेत. महाराष्ट्रात सापडणारे जे सर्वात प्राचीन शिलालेख आहेत ते जैन शिलालेख आहेत, जे मराठी उर्फ मराठी भाषेमधले आहेत, जे तुम्ही आजही त्याच्याबद्दल इंटरनेटवर थोडा सर्च घेतला तरी माहिती मिळू शकेल. का नाकारलं योगदान? का नाकारलं योगदान? म्हणजे पादलिप्ताचार्य यांनी घास सतसईमध्ये जवळपास सर्वात जास्त गाथा लिहिणारे, म्हणजे कविता लिहिणारे ते कवी. बरं, हे इथंच थांबत नाही. या पादलिप्ताचार्यांनी तरंगवई नावाचं पहिलं महाकाव्य जे प्रेमाख्यान आहे, प्रेमाख्यान आहे म्हणजे ज्याच्यामध्ये तरंगवती नावाची एक तरुण स्त्री आणि तिचा एक राजपुत्र प्रेमिक यांच्या विरहाची, संघर्षाची, सुडाची, एकमेकांशी केलेल्या मिलनासाठीची प्रयत्नांची, कष्टांची एक ती गाथा आहे. अत्यंत नितांत सुंदर गाथा आहे. ती लिहिली कुणी? पादलिप्ताचार्यांनी. कधी लिहिली? इसवी सनाच्या पहिल्या शतकात, म्हणजे आजपासून 2000 वर्षापूर्वी ती लिहिली मराठी प्राकृतामध्ये, म्हणजे मराठी भाषेमध्ये, म्हणजे आजच्या मराठीची पूर्वज. बरं, त्याचं तरंगवई नाव मराठी माणसाने कधी ऐकलेलंच नसतं, कारण कोणी सांगितलंच नाही ना, कारण आपल्याकडे ती प्रथा नाही, सांगायचं नाही. उगीचच दुसऱ्या कोणाला तरी श्रेय कशाला द्यायचं? या श्रेयवादाच्या नावाखाली एवढा अनाचार या काही जे आपण म्हणू कुपमंडूक लोकांनी केला आहे, ज्याला अंत नाही. मराठी भाषेचं सर्वात मोठं वैभव म्हणजे पौमचर्य. पौमचर्याचं वैशिष्ट्य काय माहिती आहे? ही रामावरचं पहिलं महाकाव्य, रामकथेवरचं पहिलं महाकाव्य म्हणजे विमलसुरी या जैन आचार्यांनी लिहिलेलं पौमचर्य हे महाकाव्य, ते मराठीत आहे. वाल्मिकीचं रामायण हे तिसऱ्या चौथ्या शतकामध्ये आलं, 300 वर्षांनंतर आलं. परंतु आज आम्ही वाल्मिकी आदिकवी म्हणून मान्य करतो.
का करतो? पुरावा काय? वाल्मिकी हा तिसऱ्या शतकानंतर झाला असणार, याचं कारण ते जे रामायणातलेच अंतर्गत पुरावे आहेत, 10-12 पुरावे आहेत, त्याच्यावर मी सविस्तर लेखन या पुस्तकात केलेलं आहे, ते तुम्ही मुळातच वाचा. परंतु रामायण, वाल्मिकी रामायण हे पहिलं रामावरचं महाकाव्य नाही, जे आहे ते पौमचर्य लेखक विमल सुरी आणि हे गृहस्थ जैन होते. म्हणजे मराठी भाषेला अभिमान वाटायला पाहिजे, मराठी माणसाला अभिमान वाटला पाहिजे, प्रत्येक मराठी माणसाला. जैनांचा काय संबंध आहे का? वाल्मिकी रामायण हे वैदिक धर्माचा प्रचार करणार आहे असं कुणी मानतं का? नाही मानत ना. प्रत्यक्षात वाल्मिकी रामायण हे वैदिक धर्माचा प्रचार करतं, ते धार्मिकच महाकाव्य आहे. मग असं असताना केवळ एका धर्माने दुसऱ्या धर्माचा द्वेष करण्यासाठी भाषेवरच कसा अन्याय करावा आणि केला जातो आणि केला आहे, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे पौमचर्य विमल सुरी यांनी लिहिलेलं. आज वाल्मिकी सगळ्यांना माहिती आहे, विमल सुरी मात्र मराठी माणसांनाच माहिती नाही, तर बाकीच्यांचं आपण काय बोलावं. त्यानंतर जैनांची तशी 400-450 काव्य, कथा, आख्यानं आहेत, परंतु महत्त्वाची कोणती? वसुदेव हिंडी, संघदास गणी यांनी लिहिलेलं वसुदेव हिंडी हे महाभारता एवढंच महत्त्वाचं आणि अनेक कथांचं, देश विदेशीच्या प्रवासाच्या कथा, ज्यात वसुदेवाने 100 लग्न करण्यासाठी जे जे प्रवास केले त्याच्या कथा. आणि मी ज्यावेळेस प्राचीन व्यापारी मार्गांचं संशोधन करत होतो त्यावेळेस मला जे भारतातले लेखी पुरावे मिळाले त्या वसुदेव हिंडीमधनं, आणि ते सुद्धा मराठी बाह्य म्हणजे महाराष्ट्री प्राकृत म्हणजे आजच्या मराठीच्या पूर्वज भाषेमध्ये आहे. त्यानंतर लीलावती असेल, लीलावती काव्य कौतूहलने लिहिलं, ती हाल सातवाहनाने श्रीलंकेवर स्वारी करून तिथल्या लीलावती नावाच्या राजकन्येशी कसा विवाह केला याची अत्यंत उत्कृष्ट एक प्रेमकथा त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. हे काव्य आम्हाला आज का माहीत नाही? का माहीत नाही? याचं कारण असं आहे की आमचं त्याकडे लक्ष जाण्याचं कारण नसतं, कारण त्याचा आजच्या मराठीत अनुवादही झालेला नाही. आज आम्हाला ज्ञानेश्वरांची मराठी समजत नाही. त्यावेळची मराठी अर्थातच प्राचीन मराठी असल्यामुळं ती समजणं स्वाभाविकपणे अवघड जातं, ती समजत नाही. अंगविद्या नावाचा ग्रंथ इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात लिहिला गेलेला अंगविद्या तत्कालीन, आणि हा गद्य ग्रंथ आहे, हा काव्यग्रंथ नाही. या गद्य ग्रंथामध्ये मराठीचं सौंदर्य गद्यामधलं काय असतं हे या ग्रंथात दिसतं. आणि त्यावेळची सामाजिक स्थिती, त्यावेळची समाजरचना, त्यावेळच्या देवी देवता कशाची लोक आराधना करत होते, समाजव्यवस्था काय होती, कोणती वाहनं लोक वापरायचे, जहाजांचे प्रकार काय होते, नाण्यांचे प्रकार काय होते, यासारख्या अलंकार कोणते घालायचे, कपडे कोणते घालायचे, याची जर सामाजिक माहिती घ्यायची असेल तर अंगविद्या या ग्रंथाशिवाय पर्याय नाही. हा मोलाचा ऐतिहासिक, सामाजिक, समाज सांस्कृतिक दस्तावेज आहे. परंतु आम्ही अंगविद्या ग्रंथ, मी या ग्रंथाबद्दल जवळपास 15 वर्षापूर्वी नवशक्तीमध्ये लेख लिहिला होता. लोकांना धक्का बसला. फक्त धक्का बसण्यापुरता असतं आमचं, अरे असं कसं होतं, कारण आम्हाला तर काय फक्त संस्कृत साहित्य माहिती असतं ना. संस्कृत साहित्यातली वर्ण आमच्या डोक्यात असं वाटतं की जे संस्कृतमध्ये लिहिलं आहे तेच अंतिम आहे. परंतु समकालीन जे मराठी साहित्य आहे किंवा अर्धमागधी साहित्य आहे किंवा शौरसेनी प्राकृतमधलं साहित्य आहे किंवा गांधारी प्राकृतातलं साहित्य आहे, ते आमच्यापर्यंत पोचतच नाही. ते पोचतच नाही म्हणून आम्हाला संस्कृत साहित्यातलं जे काही वर्चस्ववादी भूमिकेतनं सांगितलं गेले ते खरं वाटत असतं. समरादित्य कथा हरिभद्रांनी लिहिलेली, ते जैन होते. संगदास गणी हे जैन होते. ही समरादित्य कथा ही पुन्हा एक विशाल एक पद्धतीने सूडकथा आहे. सूडकथा लक्षात घ्या. साहित्याचे अनेक प्रकार पडतात ना, अद्भुत रम्य कादंबऱ्या, रहस्यमय कादंबऱ्या, प्रेम कादंबऱ्या, गूढ कादंबऱ्या, तशी ही सूड कथा आहे. आणि हे सगळे साहित्याचे सगळे प्रकार मराठीमध्ये जैनांनी हाताळलेले आहेत. इतरांनी हाताळलेच ऑफकोर्स, परंतु जैनांनी हाताळले आणि अत्यंत समर्थपणे आणि अत्यंत मराठीचं सौंदर्य वाढवतील, मराठी भाषेची प्रगती होईल या पद्धतीने.
आचार्य हरिभद्रांचं अजून एक वैशिष्ट्य आहे. त्यांनी धूर्ताख्यान नावाचं एक उपहास कथा किंवा विडंबन कथा लिहिली. विलक्षण कथा आहे. म्हणजे चार धूर्त लोक एकत्र भेटतात आपापले अनुयायी घेऊन, आणि सगळ्यात जास्त खोटं कोण सांगेल आणि ते खोटं खरं कसं आहे हे दुसरा जो प्रूव्ह करून देईल तो त्याने त्या बाकीच्या लोकांना, त्या अनुयायांना अन्न त्यावेळेस पुरवायचं, कारण पाऊस कोसळत असतो, भुकेले असतात, थंडीने काकडत असतात, त्यांची व्यवस्था करायची असते. असं त्याचा प्रिमाइस आहे, म्हणजे ज्याला आपण कथेचा प्लॉट म्हणतो तो प्लॉट आहे. आणि या पार्श्वभूमीवर एक महिला, लक्षात घ्या, जैनांनी महिलांना फार महत्त्व दिलेलं आहे. कारण लीलावई काव्य, काव्याचं नावच लीलावई म्हणजे एका महिलेचं नाव आहे. तरंगवई, तरंगवती हे महिलेचं नाव आहे. तसंच या धूर्ताख्यानमध्ये सुद्धा एक महिलाच एक महान नायिका म्हणून पुढे येते, ती असते धूर्त. पण तिच्या धूर्तपणाचा उपयोग ती माणुसकीच्या नात्याने कसा करते, तिचं धूर्तपणाचं कौशल्य माणुसकीसाठी कसं वापरते, याचं अत्यंत उत्तम लक्षण आहे. आणि याच कथेमध्ये पुराणातल्या कथा की ब्रह्मदेवाच्या तोंडातनं माणसं पडली किंवा ज्या ज्या काही आहेत ना भाकड कथा, चमत्कार कथा आपण वैदिक आणि रामायण महाभारतात ऐकत असतो, त्या कथा कशा विश्वसनीय ठरू शकतील याबद्दल या धूर्ताख्यानमध्ये अत्यंत सुंदर विवेचन आहे. त्यानंतर उद्यतनसुरी, उद्यतनसुरीचं मराठी अभिजात भाषा आहे हे प्रूव्ह करण्यासाठी, हे सिद्ध करण्यासाठी उद्यतनसुरीच्या कुवलय मालेचा उपयोग साऱ्याच विद्वानांनी केलेला आहे. म्हणजे अगदी अभिजात मराठीचा जो अहवाल पाठवला ना त्यात सुद्धा केलेला आहे. ही कुवलय माला काय, ही ॲक्च्युली इतकी महत्त्वाची कहाणी आहे की ज्या कहाणीमध्ये अख्ख्या भारतभरातलं एक सामाजिक चित्र मिळतं, भाषिक चित्र मिळतं, व्यावहारिक चित्र मिळतं, समाज व्यवहारांचं चित्र मिळतं, संस्कृतीचं चित्र मिळतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणसाच्या आत्म्यामध्ये असणारी वेदना, दुःख आणि त्याचं श्रेयस काय, त्याचं प्रेयस काय, याचं एक अत्यंत स्पर्शून जाणारं हृदयस्पर्शी चित्र आपल्याला यातनं मिळतं.
हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत या जैनांनी लिहिलेल्या आहेत. आणि मराठीला जर अभिजात दर्जा मिळू शकत असेल तर या साहित्याचा त्याच्यामध्ये समावेश करताना हातचं राखून केला जावा, यासारखं दुर्दैव कोणतं असू शकेल? उदाहरणार्थ मराठी भाषेचं नाव मरहट्टी पाय्य होतं हे आपल्याला कळतं ते उद्योतन सुरीच्या कुवलय मालेवरनं. आणि या भाषेत मी हे काव्य का लिहितोय? कारण ही भाषा सगळ्यात सुंदर आहे. या भाषेमध्ये जो गोडवा आहे, जी आत्मीयता आहे, जो हृदयस्पर्शीपणा आहे आणि थेट अर्थ आहे, आडवा तिडवा आडवळणाने जाणारा अर्थ नाही, ही भाषा थेट आहे. असं कोण लिहितं? कुवलय मालेचा लेखक उद्योतन सुरी जैन होता. आणि ही एवढीच नाही, जवळपास 450च्या वर कथाख्यानं, प्रेमाख्यानं, कथा, कविता, नाटकं, ही सगळं जे लौकिक साहित्य आपण ज्याला म्हणतो, धर्मसाहित्य नाही, याच्यामध्ये धर्मसाहित्याचा लवलेशही नाही. हे जे पुस्तक आहे हे धर्मसाहित्याबद्दल अजिबात नाही, कारण धर्मसाहित्य तर विपुल आहे जैनांचं. ते त्यांनी लिहावं, ज्यांचे अभ्यासक आहेत धर्मशास्त्राचे त्यांनी त्याचा अभ्यास अवश्य करावा, तो त्यांचा प्रश्न आहे, ते करतील किंवा करतही असतील. परंतु हे जे लौकिक साहित्य आहे हे मराठी माणसाला अभिमानास्पद आहे आणि मराठी माणसांनी या साहित्याला किमान नजर फिरवली पाहिजे. आजच्या मराठीमध्ये हे साहित्य आलं पाहिजे, ते इंग्रजीत आलं पाहिजे, ते मराठीत आलं पाहिजे, जे हिंदीत आलं पाहिजे. का येत नाही? कारण आमची जी मनोवृत्ती आहे ती एवढी संकुचित आहे, एवढी संकुचित झालेली आहे की त्याला सीमा नाही. आपल्याला या संकुचिततेच्या बाहेर पडलं पाहिजे. महत्त्वाची गोष्ट, कारण ही संकुचितता सोडल्याखेरीज आम्ही व्यापक होणार नाही, वैश्विक होणार नाही. कारण वैश्विक साहित्य सर्वांनी लिहिलं. मराठीमध्ये आतापर्यंत इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून आतापर्यंत मराठीत ज्यांनी लिहिलं ते वैश्विकच होते. परंतु गेल्या 70-80 वर्षामध्ये आम्ही एवढे संकुचित झालो, एवढे संकुचित की आम्हाला आमची जात, आमचा परिवार, आमचं कॉलेज आणि आमचं व्यक्तिगत जीवन याच्या पलीकडं साहित्य सुचत नाही.
असं कसं? वसुधैव हिंदीमध्ये ते वैश्विक साहित्य आहे, कारण त्यात फक्त देश तर आहेच, पण देशा विदेशात होणारा व्यापार असेल, वादळं असतील, संकटं असतील, ती कशी होती, काय होती, लोक कसे जगत होते, याचं ज्वलंत चित्रण त्यात आपल्याला मिळतं. साहित्यिकाचा किंवा साहित्याचा शेवटी उद्देश काय असतो? मानवाच्या तलगर्भाला भिडणं आणि त्याला एका व्यापक वैश्विक दृष्टिकोनाकडे नेणं हा साहित्याचा मूलभूत हेतू असतो. हा हेतू सोडून जेही काही साहित्य दिलं जातं ते कचरा आहे, कागदाचा नाश आहे, शाईचा नाश आहे, हे असं आपण समजून चाललंच पाहिजे. नाही तर आमची मराठी भाषा प्रगल्भ होणार नाही. आम्हाला संकुचित वृत्ती सोडावी लागेल, व्यापक दृष्टीने सर्व साहित्याकडे पाहावं लागेल. आणि या पुस्तकाचा अनेक मराठीतल्या विद्वानांनी गौरव केला आहे. मग श्रीपाद भालचंद्र जोशी असतील, महावीर अकोळे असतील, अनेकांनी केलेलं आहे. पण प्रत्येक मराठी माणसापर्यंत ही संवेदना आणि हे साहित्य पोचलं पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. एवढे मी बोलतो. धन्यवाद.